ठाण्याच्या राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक घडामोडींचं वर्तमान चित्र दाखवणाऱ्या ठाणे वर्तमानमध्ये मी नितीन बोरसे आपलं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करतो. सादर करीत आहोत आजच्या ठळक बातम्या. गॅस वाहिनीने पुरवठा करणाऱ्या वाहिनीचं नुकसान झाल्याने रविवारपासून CNG gas पुरवठ्यावर परिणाम झाला आहे. ठाण्यात CNGवर चालणाऱ्या वाहनांची इंधनासाठी शोधाशोध सुरू होती. अनेक CNG पंपांवर रविवारी रात्री रिक्षाचालकांच्या 1 ते 1.5 किलोमीटरपर्यंत रांगा लागल्या होत्या. CNG नसल्याने रस्त्यावर रिक्षा पुरेशा प्रमाणात उपलब्ध होऊ शकल्या नाहीत. त्यामुळे सोमवारी सकाळी कामानिमित्ताने बाहेर पडणाऱ्या नागरिकांचे हाल झाले. गेल्या काही वर्षांमध्ये मोठ्या प्रमाणात वाहनं CNGवर धावत आहेत. ठाण्यात TMTचा सार्वजनिक वाहतूक लोकसंख्येच्या तुलनेत पुरेशी नाही. त्यामुळे ठाण्यातील बहुतांश नागरिक शेअर रिक्षा किंवा मीटरच्या रिक्षाने वाहतूक करत असतात. या सर्व रिक्षा CNG इंधनावर धावणाऱ्या आहेत, तर अनेक कारमध्ये देखील CNG बसवण्यात आलं आहे. राष्ट्रीय केमिकल अँड फर्टिलायझर कंपाऊंडमधील गॅस अथॉरिटी ऑफ इंडिया मुख्य गॅस पुरवठा वाहिनीमध्ये नुकसान झालं. त्याचा परिणाम महानगर कंपनीच्या सिटी गेट स्टेशनच्या गॅस पुरवठ्यावर झाला. त्यामुळे CNG इंधनाचा तुटवडा झाला. त्याचा परिणाम ठाणे जिल्ह्यातील विविध CNG पंपांवर दिसून आल्याचं समजतं.
तो 2 दिन हो गया. कल दोपहर 12 बजे से सब पंप बंद है. रिक्शा वाले परेशान है. जिसके गाड़ी में जितना गैस था चलाए, कोई गाड़ी कहाँ खड़ी करके घर पे गया, कोई कहाँ खड़ी करके घर पे गया. हाँ।
कोई धक्का मार
धक्का मार के चला रहे हैं बेचारे, धक्का मार के घर तक पहुंचा रहे हैं. परेशान है सब रिक्शा वाले.
दुपारपासून गाडी म्हणजे पंप बंद आहेत सगळीकडे. जेवढे ठाण्याचे आहेत, मुंबईचे सगळे पंप बंद आहेत. सगळीकडे आम्ही जाऊन आलो तरी सगळीकडे मोठ्या मोठ्या रांगा लागलेल्या आहेत आणि काय ज्यांच्या लोकांच्या गॅस नाही ते बिचारे पंपावरती तासन तास उभे आहेत. तर आता माझी विनंती आहे पंपावाल्यांना की लवकरात लवकर ते रिपेअरिंग जे काही कुठे लिकेज झाले लवकरात लवकर केले, कारण सगळ्या पब्लिकला पण हा त्रास खूप होतोय.
ठाणे महापालिका क्षेत्रात पाळीव प्राण्यांसाठी गॅसवर आधारित पहिली शवदाहिनी सुरू केल्यामुळे प्राणीप्रेमींची अनेक वर्षांची मागणी पूर्ण होत आहे. डॉग शेल्टर आणि पेट गार्डन हा आपला पुढील संकल्प असल्याचं प्रतिपादन परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी केलं. बाळकुम अग्निशमन केंद्रामागे माजीवाडा गाव येथे उभारण्यात आलेल्या पाळीव प्राण्यांसाठीच्या पहिल्या गॅस दाहिनीचं लोकार्पण शनिवारी सकाळी परिवहन मंत्री श्री प्रताप सरनाईक यांच्या हस्ते करण्यात आलं. ठाणे शहरात पाळीव प्राण्यांसाठीही स्मशानभूमी असावी अशी विनंती तत्कालीन मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांच्याकडे केली होती. यावर सातत्याने पाठपुरावा केल्यानंतर आता ही स्मशानभूमी आकाराला आली आहे.
भटक्या कुत्र्यांची समस्या लक्षात घेऊन मानवी वस्तीपासून दूर घोडबंदर रोड परिसरात एक डॉग शेल्टर उभारण्याची सूचना महापालिका आयुक्त सौरभ राव यांना आपण केली आहे. त्यासाठी आता जागेचा शोध सुरू असल्याचं देखील श्री सरनाईक यांनी म्हटलं आहे. ठाणे महापालिका हद्दीतील ओवळा माजिवडा विधानसभा क्षेत्रातील स्मशानभूमीचं नूतनीकरण, सुशोभीकरण करण्यात येत आहे. त्यासाठी राज्य सरकारने महापालिका क्षेत्रातील मूलभूत सोयीसुविधांचा विकास या अंतर्गत 50 कोटी रुपयांचा निधी दिला असल्याचं देखील श्री सरनाईक यांनी म्हटलं आहे.
उपमुख्यमंत्री आणि शिवसेना पक्षाचे नेते आदरणीय एकनाथ शिंदे साहेब ह्या राज्याचे मुख्यमंत्री असताना मी त्यांच्याकडे एक मागणी केली होती की माझ्या मतदारसंघामध्ये म्हणजे मीरा भाईंदर आणि ठाणे येथे खूप डॉग्स लवर आहे, पाळीव प्राणी ज्यांच्या ज्यांच्याकडे आहेत ते खूप लोक मोठ्या प्रमाणात आहे. म्हणजे ठाणे महापालिकेमध्ये तर 15,000हून अधिक हे पाळीव प्राणी पाळणारे लोक आहेत आणि प्रामुख्यानं हे कुत्रे किंवा मांजरी किंवा काही पांढरे उंदीर असतात, ससे असतात, हे काही पाळीव प्राणी असतात. त्यांच्या मृत्यूनंतर, कारण घरातलाच एक घटक म्हणून ते लोक त्यांना पाळत असतात आणि त्यांच्या मृत्यूनंतर कुठेही त्या दहन किंवा अंत्यविधीचा जागा नसल्याकारणानं काही वेळास कोणाच्या तरी ताब्यामध्ये ते देऊन टाकतात, कुठेतरी लांब माळरानामध्ये जाऊन खड्डा खोदून त्या ठिकाणी पुरत असतात किंवा काही काही लोक ज्यांच्या ताब्यामध्ये देतात ते खाडी किनारे वगैरे असेच टाकून मोकळे होतात. त्यामुळे फार मोठ्या प्रमाणात सर्वसामान्य लोकांनाही त्याचा त्रास व्हायचा आणि जे प्राणीमित्र आहेत त्यांना तर अगदी त्या घरातल्या कुटुंबातील घटकाप्रमाणे ते त्याचा वापर करत असल्याकारणानं मनस्ताप व्हायचा. आणि अशामुळे ह्या सोनाली सेहगल आहेत त्या पाळीव प्राणी जे आहेत त्यांच्यावर प्रेम करणारे ही काही डॉग्स लवर आहेत, म्हणजे त्यासाठी त्यांचे खूप प्रयत्न चालू होते.
गेल्या 4 दिवसांपासून कळवा मुंब्रा परिसरातील कचरा उचलण्यात येत नाही. त्यामुळे कळव्यात कचऱ्याचे ढीग साचू लागले आहेत. त्यावर पालिका प्रशासन उपाययोजना करत नसल्याने राष्ट्रवादी युवक काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे जिल्हाध्यक्ष अभिजित पवार यांच्या नेतृत्वाखाली ठाणे महानगरपालिका मुख्यालयासमोर कचऱ्याचे डंपर रिकामे केले. कचरा समस्या तत्काळ मार्गी न लावल्यास यापुढे आयुक्तांच्या बंगल्यासमोर कचरा टाकू असा इशारा अभिजित पवार यांनी दिला. दरम्यान या संदर्भात अभिजित पवार यांनी जनतेकडून कर घेऊनही त्यांना सुविधा न पुरवणाऱ्या पालिकेचा कारभार हा कचऱ्यात गेला असल्याचं म्हटलं आहे.
मी ज्या दिवशी दिवाळी होती, पाडव्याच्या दिवशी मी असाच कचरा पारसिक नगरला होता, खारेगावला होता, त्या ठिकाणी उभं राहून बोललो होतो की या कचऱ्याचं काहीतरी करा. तो कचरा तेव्हापासून ते आतापर्यंत तसाच पडून होता. तो कचरा उचलण्यात येत नव्हता. आज खारेगावमध्ये जवळजवळ एक 2-3 टन असा कचरा जमून आहे.
पारसिकमध्ये 4-5 टन कचरा जमू नये, बिल्डिंगचा कचरा उचलला जात नव्हता. तर आता यासाठी दुसरा पर्याय नाहीये. त्यांना सांगितलं होतं, महानगरपालिकेला सांगितलं होतं की बाबा हा कचरा उचलून न्या, आम्हाला वास येतोय, रात्रीचा वास येतो, दिवसा वास येतो, सकाळी लोक चालायला उतरले तरी वास येतो. आता आपण इथं आहोत, हा स्मेल केवढा दुर्गंधीचा स्मेल आहे हा आपल्याला दिसत असेल, कळत असेल. त्यामुळे महानगरपालिकेला वारंवार विनवणी करूनही त्यांना यात काही जाग आली नव्हती. सेम ॲज it is पाण्याचा प्रश्न आहे. पाण्याच्या प्रश्नाबाबतीत महानगरपालिका मागे आहे. आज शिवसेनेची 25 वर्ष सत्ता आहे महानगरपालिकेत. एक साधं डम्पिंग ग्राउंड नाहीये, साधं डम्पिंग ग्राउंड. पाणी मुबलक स्वरूपात येत नाहीये. आज नवी मुंबई महानगरपालिकेचं धरण आहे, मुंबई महानगरपालिकेचं धरण आहे, वसई विहार महानगरपालिकेचं धरण आहे, पालघरचं धरण आहे आणि ठाण्याला भिका मागायला लागतात, कोणी पाणी देतं का, कोणी पाणी देतं का, पाणी कोणी पाणी देतं का? या पद्धतीचं राजकारण या ठाणे शहरात चालू आहे. आम्हाला नको इव्हेंट, आम्हाला नको ते मोठे काय सण वगैरे तुम्ही साजरे करतात, लाइटिंग लावतात. अख्ख्या ठाणे नगर महानगरपालिकेचा म्हणजे आमच्या कराचा पैसा तुम्ही या सर्वांमध्ये खर्च करता. आम्हाला मूलभूत फक्त जे काय असेल ते आम्हाला पाहिजे, जो आम्ही स्वतः टॅक्स पेड करतो. आम्ही पैसे देतो ना, आम्ही टॅक्स पेड करतो, आम्ही फुकट राहत नाहीये ठाणे महानगरपालिकेच्या हद्दीमध्ये. त्यामुळे आमच्या मूलभूत गरजा आहेत त्या त्यांनी पूर्ण कराव्यात, हीच मागणी शेवटपर्यंत राहील. जर कचऱ्याचा वितरण व्यवस्थित झालं नाही तर इथून पुढे प्रत्येक प्रभाग समितीच्या समोर कचरा पडलेला असेल, जे अधिकारी कचऱ्यांचं डिपार्टमेंट ज्या अधिकाऱ्यांकडे, त्या अधिकाऱ्यांच्या बिल्डिंगच्या बाहेर कचरा टाकला जाईल. घोडबंदरला आयुक्तांच्या बंगल्याच्या बाहेरही कचरा टाकला जाईल.
आणि कळवेकरांना, खारेगावकरांना, विटावकरांना, पारसिक नगरमधील जनतेला खऱ्या अर्थाने न्याय मिळवून दिला पाहिजे. आज पाण्यासाठी आम्ही वणवण फिरत आहोत. 25 वर्ष झालं आम्हाला स्वतःचं पाण्यासाठी धरण नाहीये. हा आरोग्याचा प्रश्न निर्माण होणार आहे. याची जबाबदारी ठाणे महानगरपालिकेच्या आयुक्ताची नाहीये का? कळव्या परिसरामध्ये मी पत्रकार बांधवांना विनंती करेल का तुम्ही आमच्याबरोबर चला. प्रत्येक ठिकाणी कचऱ्याचं साम्राज्य मोठ्या प्रमाणावरती वाढलेलं आहे.
भवानी ज्वेलर्स ठाणे, पारंपरिक आणि आधुनिक दागिन्यांचा अप्रतिम संगम. प्रत्येक स्त्रीची पहिली पसंती भवानी ज्वेलर्स ठाणे. नक्की भेट द्या.
CP Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports, and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in 10th standard Cambridge examinations.
Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, CP Goenka is the intelligent choice.
युवा उद्योजकांना स्वानुभवाने प्रेरित करणारे ठाणे शहरातील युवा उद्योजक श्री यज्ञेश एकनाथ भोईर यांना वाढदिवसानिमित्त MK इन्फ्राच्या वतीने हार्दिक शुभेच्छा.
ठाणे महानगरपालिकेचे मालमत्ता कर म्हणजेच प्रॉपर्टी टॅक्स भरण्याचे आवाहन. सन 2022-23 या आर्थिक वर्षाचे मालमत्ता कराचे म्हणजेच प्रॉपर्टी टॅक्सचे बिल ठाणेकर करदात्यांना महापालिकेमार्फत आर्थिक वर्षाच्या सुरुवातीस म्हणजेच माहे एप्रिल 2022 मध्ये देण्यात आलेले आहे. तथापि अद्यापही काही करदात्यांनी मालमत्ता कर महापालिकेकडे जमा केलेला नाही. सध्या आर्थिक वर्षाचा अंतिम टप्पा सुरू झाला आहे. मालमत्ता कर वसुलीसाठी महापालिकेतर्फे कडक कारवाई हाती घेण्यात आली आहे. या अंतर्गत जंगम मालमत्ता, टीव्ही, फ्रीज, वाहन व इतर जप्त करणे तसेच स्थावर मालमत्ता वॉरंट बजावून जप्त करण्यात येत असून मालमत्तेचा जाहीर विक्रीद्वारे लिलाव करून कराची रक्कम वसूल करण्यात येत आहे. मालमत्तेस पाणी पुरवठा करण्यात येणारे नळ संयोजन खंडित करण्यात येत आहेत. त्याचप्रमाणे थकीत मालमत्ता करावर 2% व्याज आकारले जात असल्याने भरावयाची रक्कम वाढत आहे. आपला मालमत्ता कर propertytax.thanecity.gov.in या लिंकद्वारे तसंच गुगल पे, फोन पे, पेटीएम याद्वारे ऑनलाईन पद्धतीने करण्याची सुविधा उपलब्ध करून दिली आहे. शनिवार, रविवार व सार्वजनिक सुट्टीच्या दिवशी नागरिकांना मालमत्ता कर भरणे सोयीचे व्हावे याकरता महापालिकेचे मालमत्ता कर संलग्न कार्यालय या दिवशी कार्यान्वित ठेवण्यात आलेले आहे. तरी मालमत्ता कर वसुलीची अप्रिय कारवाई टाळण्याच्या दृष्टिकोनातून मालमत्ता कर भरून महापालिकेस सहकार्य करावे. धन्यवाद.
राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते श्री जितेंद्र आव्हाड यांच्या पत्नी आता ठाणे महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या रिंगणात उतरणार आहेत. ऋता आव्हाड या मिलिंद पाटील यांचा वॉर्ड असलेल्या प्रभाग क्रमांक 23 कळवा येथून निवडणुकीच्या रिंगणात उतरणार असल्याने या ठिकाणी निवडणुकीमध्ये चुरस निर्माण होईल अशी शक्यता आता निर्माण झाली आहे. गेल्या साधारणपणे 6 महिन्यांच्या कालावधीमध्ये जितेंद्र आव्हाड यांचे अनेक खंदे नगरसेवक हे शिवसेनेमध्ये केलेले आहेत. त्यामुळे या ठिकाणी शिवसेनेची ताकद पूर्णपणे वाढली आहे आणि राष्ट्रवादी काँग्रेसची ताकद कमी झाल्याचं चित्र दिसतं आहे. यावर मात म्हणून आता जितेंद्र आव्हाड यांनी थेट आपल्या पत्नी ऋता आव्हाड यांनाच मैदानात उतरण्याचं ठरवलं आहे. ऋता आव्हाड यांनी नुकतंच राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यालयामधून उमेदवारीसाठीचा अर्ज घेतला आहे. त्यानंतर ही बातमी वाऱ्यासारखी पसरली.
ऋता आव्हाड या ठिकाणी निवडणुकीच्या रिंगणात उतरल्यास निश्चितपणे चुरस निर्माण होईल. त्याचप्रमाणे इतरही प्रभागांमध्ये त्याचा निश्चितपणे सकारात्मक परिणाम होईल, असा विश्वास राष्ट्रवादी काँग्रेसचे ठाणे शहर जिल्हा अध्यक्ष श्री मनोज प्रधान यांनी व्यक्त केला आहे. वास्तविक ऋता आव्हाड या अद्यापपर्यंत कधीही राजकारणात सक्रिय नव्हत्या. मात्र गेल्या काही दिवसांपासून सातत्याने राष्ट्रवादी काँग्रेसमधून जी गळती लागलेली आहे ती रोखण्यासाठी आव्हाड यांनी हा डाव खेळला असल्याचं आता बोललं जात आहे. एवढं मात्र निश्चित, ऋता आव्हाड यांच्या उमेदवारीने या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये निवडणुकीत चुरस निर्माण होणार आहे.
प्रभाग क्रमांक 23 कळव्यामधनं ऋता आव्हाड वहिनी आमच्या यांनी उमेदवारी अर्ज भरला. खरं तर त्यांची ओळख ही राजकीय नाहीच आहे. त्या एक समाजसेवक आहेत आणि कटाक्षाने त्यांनी पाळलंय राजकारणातनं बाहेर राहण्यासाठी. पण काल पहिल्यांदा त्यांनी राष्ट्रवादीच्या उमेदवारी अर्ज भरला आणि इतका नवचैतन्याचं वातावरण पुऱ्या चारही प्रभागात कळव्याच्या आलं की 9, 23, 24 आणि 25 हे चारही प्रभागाचे कार्यकर्ते खूप जोमाने काम करतील आणि खुशीची एक लहर त्या ठिकाणी झाली.
समतानगर येथील श्री साईनाथ सेवा समितीच्या वतीने श्री साईनाथ मंदिराचा 39वा वर्धापन दिन उत्सव अतिशय श्रद्धेने, भक्तिभावाने संपन्न झाला. या निमित्ताने रोज विविध धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात येत होतं. उत्सवाला अनेक मान्यवरांनी भेट देऊन साईंचं दर्शन घेतलं. परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांच्यासह अनेक मान्यवर या उत्सवाला उपस्थित होते. साईनाथ सेवा समितीच्या वतीने 14 नोव्हेंबरपर्यंत विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. शेवटच्या दिवशी या ठिकाणी साईंच्या पालखी मिरवणुकीचं आयोजन करण्यात आलं होतं. या वेळेस अध्यक्ष श्री मंगेश नैबाकर यांनी पालखीची पूजा करून ही पालखी मार्गस्थ झाली. या मिरवणुकीत साई पालखीसोबत रथावर स्वर्गीय बळीभाई नैबाकर यांची प्रतिमाही ठेवण्यात आली होती. तसंच मिरवणुकीत ढोल, लेझिम, ताशा, वारकरी, आदिवासी तारपा नृत्य, विविध कलापथकं देखील सहभागी झाले होते. प्रचंड मोठ्या भाविकांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम संपन्न झाला. हा उत्सव यशस्वी करण्यासाठी आमदार श्री संजय केळकर, अध्यक्ष मंगेश बळीभाई नैबाकर, उपाध्यक्ष अशोक हिरानंदानी, नंदकुमार साळवी, सचिव सुरेश महाडिक, सहसचिव प्रवीण रोठे, खजिनदार बबन बोबडे, विश्वस्त हरी माळी, अशोक सुर्वे, श्रीमती अपर्णा जाधव यांच्यासह कर्मचारी, ब्राह्मणवर्ग आणि मंदिर सेवेकरांनी सहभाग घेतला. संपूर्ण कार्यक्रमाविषयी श्री साईनाथ सेवा समितीचे अध्यक्ष श्री मंगेश नैबाकर यांनी ठाणे वर्तमानशी बोलताना अधिक माहिती दिली.
39व्या वर्धापन दिनाचा तिसरा दिवस असून आज पहाटेपासून बाबांचे मंगल स्नान, काकड आरती, महापूजा वर्तकनगर श्री साईनाथ सेवा समितीचे उपाध्यक्ष नंदाजी साळवी व त्यांच्या कुटुंबियांनी आज विधिवत पूजा करून आज दिवसाची संपन्न पूजा झाली. त्यावेळी पहाटेपासूनच सर्व साईभक्तांनी दर्शनासाठी मंदिराच्या आवारामध्ये गर्दी केली होती. त्यानंतर 8 वाजता आज श्री लक्ष्मीनारायण याग यज्ञ दुपारी 2:30 वाजता त्याची समाप्ती झाली. ती समाप्ती झाल्यानंतर जवळजवळ 5च्या सुमारास आपल्या बाबांच्या पालखीची पालखी मिरवणूक मंदिरामधून निघून वर्तकनगर परिसरामध्ये दर्शनासाठी निघाली असून या पालखी मिरवणुकीमध्ये पारंपरिक नृत्य तसेच आदिवासी नृत्य, वाद्यवृंद, लाठी काठी, ढोल ताशे यांच्या गजरामध्ये ही पालखी निघालेली असून संपूर्ण वर्तकनगर परिसरामध्ये श्री साईबाबांच्या पालखीची प्रत्येक चौका चौकामध्ये, प्रत्येक नाक्यावरती साईबाबांच्या पालखीचं दर्शन घेण्यासाठी लोक गर्दी करत आहेत.
स्वस्त आणि सुरक्षित प्रवासाचा आनंद घेण्यासाठी यंदा शाळा महाविद्यालयांना शालेय सहलीसाठी ST महामंडळ नवीन बसेस उपलब्ध करून देणार आहेत, अशी माहिती परिवहन मंत्री तथा ST महामंडळाचे अध्यक्ष श्री प्रताप सरनाईक यांनी दिली. सरनाईक यांनी दरवर्षीप्रमाणे दिवाळी सुट्टी संपली की शाळेच्या विद्यार्थ्यांना विविध प्रेक्षणीय स्थळांना भेट देण्यासाठी सहलीचे वेध लागतात. शालेय सहली हा विद्यार्थी जीवनातील अतिशय संस्मरणीय अनुभव आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांना यंदा अतिशय चांगल्या आणि उत्कृष्ट दर्जाच्या नवीन बसेस दिल्या जातील. भाड्यामध्ये 50% सवलत देखील दिली जाईल. अतिशय माफक दरामध्ये विद्यार्थ्यांना महाराष्ट्रातील विविध धार्मिक, ऐतिहासिक पर्यटन स्थळांना भेट देणं त्यामुळे शक्य होईल, असं देखील श्री सरनाईक यांनी म्हटलं आहे. STच्या 251 आगारांमधून दररोज 800 ते 1000 बसेस विविध शाळा महाविद्यालयांना सहलींसाठी उपलब्ध करून दिल्या जातील, अशी माहिती देखील श्री सरनाईक यांनी दिली. गेल्या वर्षी सहलींसाठी 19,624 बसेस उपलब्ध करून देण्यात आल्या होत्या, अशी माहिती देखील त्यांनी यावेळी दिली. यंदा देखील प्रत्येक आगारातून त्यांच्या कार्यक्षेत्रातील शाळा महाविद्यालयांना ST buses उपलब्ध करून दिल्या जातील, अशी माहिती देखील श्री सरनाईक यांनी दिली.
तर मंडळी, या होत्या आजच्या ठळक बातम्या. ठाणे वर्तमानमधून आम्ही ठाण्याच्या राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक घडामोडींचं वर्तमान चित्र दाखवण्याचा प्रयत्न करतोय. अर्थातच आपल्या सहकार्याची गरज आहे, तेव्हा आमच्याशी जरूर संपर्क साधा. आमचा पत्ता आहे Dadoji Kond stadium, shop number 16, Khattan road, Thane पश्चिम. दूरध्वनी क्रमांक 9820939420. तर मग पुन्हा भेटू उद्या याच वेळी याच ठिकाणी ठाणे वर्तमानमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.